या शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये विकास कामे व्हावी ह्या उदात्त हेतूने Bhusawal तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजयभाऊ सावकारे हे काम करत आहे. तसाच 1 कोटी रुपयाचा फंड आम्ही गंगाराम प्लॉट या भागासाठी दिलेला असून त्या भागातील कामाचं सुरुवात झालेली आहे. मध्यंतरी मक्तेदाराची अडचण असल्यामुळे 8-15 दिवस ते काम बंद राहिलं. त्यावर अजूनपर्यंत निधी आलेला नव्हता, आता निधी येईल. परंतु आम्ही त्यांना मक्तेदारांना पूर्णपणे आश्वस्त केलं की कोणत्याही परिस्थितीत तुमचा निधी येईल आणि तुमचं बिल बुडणार नाही, म्हणून त्यांनी आज रोजी काम सुरू केलं. परंतु आता आपण समाजात वावरत असताना अनेक असे लोक आहेत की ज्यांना विकास किंवा चांगले कामं ते आवडत नाही. असे काही विघ्न संतोषी लोक तिथं काम बंद करण्यासाठी आलेले होते. आपल्या मक्तेदाराला किंवा त्या मजुरांना शिवीगाळ करत होते, जातीवादी शिवीगाळ करत होते. तर अशांना आम्ही योग्य ती समज दिलेली आहे आणि त्याबाबतमध्ये आता आम्ही काळजी घेणार आहे. कारण मक्तेदाराला संरक्षण देणं हे आमचं कामच आहे. कारण जर तो आमच्या विश्वासावर जर तिथं काम करत असेल आणि गंगाराम प्लॉटमधील नागरिकांचा रस्त्याचा प्रश्न सुटत असेल तर कोणी आडवं येण्याचं कारण नाही. आणि असं जर कोणी आडवं येत असेल तर आम्ही त्याला आडवं केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते भाऊ, काही गुन्हा दाखल वगैरे केला आहे?
नाही, अजून आता आम्ही त्याला प्रथमतः समज देण्यासाठी पोलिसांना सांगितलेलं आहे आणि जर त्यांनी दुपारपर्यंत जर असे लेखी काही दिले नाही तर आम्ही निश्चितच सायंकाळपर्यंत असा गुन्हा नोंद करू.